मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस आणि आजच्या व्हिडिओमध्ये काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव फटाफट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे या ठिकाणी दोंडाईचा. आवक आहे या ठिकाणी दोन क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार तीनशे रुपये, जास्तीत जास्त दर दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर नऊ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे साडेसातशे क्विंटलपर्यंत, जास्तीत जास्त दर बारा हजार पाचशे पंचावन्न रुपये, कमीत कमी दर नऊ हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर या ठिकाणी पुढील बाजार समिती आहे अचलपूर, जिल्हा अमरावती. आवक आलेली आहे जवळपास दोनशे सोळा क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार रुपये, कमीत कमी दर आहे अकरा हजार रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती मुरुम. आवक आहे एकशे पंधरा क्विंटल, कमीत कमी दर बारा हजार रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी बारा हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर बारा हजार एकशे चाळीस रुपये. त्यानंतर अमरावती, आवक आहे अठराशे क्विंटलच्या वर, जास्तीत जास्त दर बारा हजार शंभर रुपये, कमीत कमी दर आहे अकरा हजार तीनशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती चिखली. आवक आहे शंभर क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी आहे मित्रांनो बारा हजार दोनशे रुपये, कमीत कमी दर नऊ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी दहा हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आहे दोनशे तीस क्विंटलपर्यंत, कमीत कमी दर दहा हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे वीस रुपये. त्यानंतर सावने, जिल्हा नागपूर. आवक आहे दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर अकरा हजार दोनशे दहा रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार सहाशे सत्तेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे दुधनी. आवक या ठिकाणी आहे पाचशे पन्नास क्विंटलची, जास्तीत जास्त दर बारा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर बारा हजार चारशे दहा रुपये आणि कमीत कमी दर बारा हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे करमाळा. तुरीचा वाण पांढरा, आवक आहे एकवीस क्विंटलची, जास्तीत जास्त दर या ठिकाणी अकरा हजार तीनशे रुपये, कमीत कमी दर आठ हजार रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार नव्वद रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव. आवक आहे पन्नास क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार चारशे एकाहत्तर रुपये, कमीत कमी दर आहे दहा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर दहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर गंगाखेड. आवक आहे सतरा क्विंटलची, जास्तीत जास्त दर अकरा हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर आहे या ठिकाणी अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती काटोल, जिल्हा नागपूर. तूर लोकल आवक आहे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर दहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार दोनशे आणि जास्तीत जास्त दर अकरा हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
Audio Jungle.
त्यानंतर पाथरी तुरीचा वाण पांढरा आवक आहे सहा क्विंटलची फक्त, कमीत कमी दर सहा हजार रुपये, जास्तीत जास्त दर अकरा हजार रुपये आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी नऊ हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल.
Audio Jungle.
तर हे होते मित्रांनो काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातील तुरीचे बाजारभाव.
Audio Jungle.
आता हळूहळू बऱ्याचशा बाजार समित्यांमध्ये तुरीची आवक देखील कमी होताना दिसत आहे, तर काही बाजार समित्यांमध्ये तुरीचे बाजारभाव आजही बारा हजाराच्या वर जाताना दिसत आहे.
Audio Jungle.
तर भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.